तिजोरी ख्यालों से कभी खाली नहीं करते, मतलब के लिए किसकी हमाली नहीं करते। तिजोरी ख्यालों से कभी खाली कभी खाली कभी खाली नहीं करते, मतलब के लिए किसकी हमारी नहीं करते। ए बच्चे नादान भीम के जरा गौर से सुनो, नीले परचम की कभी दलाली नहीं करते।
आणि म्हणून या वाढवण्यामधल्या जे काही महिला मंडळ आहे, आता पुरुष मंडळीचं काम या ठिकाणी समाप्त झालेलं आहे, परंतु इथून पुढं या महिलांना काय करायचंय? रोज या विहारामध्ये यायचंय. का यायचंय? महानंदा वंदा कुंदा चंदा,
महानंदा कुंदा चंदा, महानंदा वंदा कुंदा चंदा.
चुकून जर कुणाचं नाव याच्यामध्ये राहिलं मला क्षमस्व. हौसा कौसा मुक्ता सुगंधा,
हौसा मुक्ता सुनंदा, हौसा कौसा मुक्ता सुनंदा.
शिला लीला शेषे कला ग चला विहारी चला, शिला लीला शेषे कला ग चला विहारी चला, शिला लीला शेषे कला ग विहारी चला.
काय काय काय?
महानंदा वंदा कुंदा चंदा, हौसा कौसा मुक्ता सुनंदा,
मुक्ता सुगंधा, हौसा कौसा मुक्ता सुगंधा. ए बाई, जरस तोंड सांभाळून बोलत आहे.
ओ कामून
अरे ते कौशी आवरीतच नाही लवकर, साऱ्या बाया जमा होत्यात. अग वंदनेला चल, अग वंदनेला चल.
सारं गाव बेजार आणि मलतीचाच एकटीचा शेजार आहे, काय करा?
आखा पुथ आमच्याच गळ्यात हाणलाय.
आणि म्हणून म्हणायचंय
आणि म्हणून शिला लीला निशेषे कला ग चला विहारी चला, शिला लीला निशेषे कला ग चला विहारी चला, चला लीला निशेषे कला ग चला विहारी चला,
चला विहारी चला, शिला लीला निशेषे कला ग चला विहारी चला.
आणि म्हणून आशा उषा गंगू परमिला,
आशा उषा गंगू परमिला, आशा उषा गंगू परमिला,
छाया माया धोंडा कोंडा इमला,
छाया माया धोंडा कोंडा इमला, छाया माया धोंडा कोंडा इमला,
आणि वनिता सुशीला कमला,
वनिता सुशीला कमला,
अनिता वनिता सुशीला कमला,
अनिता वनिता सुशीला कमला, अनिता वनिता सुशीला कमला.
आणि या सगळ्या काय म्हणतात?
काय?
घरामध्ये याच त्याच उचकड काढीत बसू नका.
बर,
तुला जर उचकड काढायचं असेल तर विहारामध्ये ये आणि मग मनाची शांती करून घे. म्हणून म्हणायचंय काय?
बस एकटीच तू.
हा, मीच घेतलाय बुद्ध. आणि वनिता सुशीला कमला,
वनिता सुशीला कमला,
गप्पा मारण्यात का ग रमला,
गप्पा मारण्यात का ग रमला, गप्पा मारण्यात का ग रमला.
शांत कांता सांगते तुला ग चला विहारी चला, शांत कांता सांगते चला ग चला विहारी चला,
शिला लीला सांगते तुला ग चला विहारी चला, शिला लीला शेषे कला ग चला विहारी चला.
आणि म्हणून गीताचा शेवट, साऱ्या मिळून संगती जाऊ,
साऱ्या मिळून संगती जाऊ, साऱ्या मिळून संगती जाऊ,
आपला एकोपा साऱ्याला जाऊ,
आपला एकोपा साऱ्याला जाऊ, आपला एकोपा साऱ्याला जाऊ,
आपला शाहीर तो बीर भाऊ,
आपला शाहीर तो भाऊ.
आपला शाहीर भरभर भाऊ.
आपला शाहीर भ्रमर भाऊ.
गाणं हे म्हणतात चला हे गाऊ.
गाणं हे म्हणतात चला ग गाऊ.
नका मूल घेऊ त्याला ग, चला विहारी चला. घेऊ त्याला ग, चला विहारी चला. घेऊ त्याला ग, चला विहारी चला.
शिला इला नशे कला ग, चला विहारी चला. शिला इला नशे कला ग, चला विहारी चला. शिला इला नशे कला ग, चला विहारी चला.